झालेलं आहे. मी तर या विभागाचा एक लोकप्रतिनिधी आहे नात्याने, कारण शिवडी विधानसभेतला मी प्रतिनिधित्व केलं, त्याचा आज माननीय अजयजी प्रतिनिधित्व करतायत. वरळीमध्ये सुनीलजी असेल, मी असेल, त्या बाजूला पण देखील प्रतिनिधित्व करण्याचं काम आम्ही केलेलं आहे. मग इकडे बैठकीचे गाळे असतील, ग्रामस्थ असतील, आम्ही त्या सर्वांच्या वतीने तुमचा मनापासून आभार आणि कौतुक आणि अभिनंदन यासाठी करतो की आपण या निवडणुकीला सामोरे जात असताना आपण या विभागाचा प्रतिनिधित्व स्वीकारण्याची भूमिका यासाठी घेतली, कारण हल्ली लोकप्रतिनिधींची दुर्दैवाने व्याख्याच बदललेली आहे. हे कधी कधी गमतीने आम्ही सांगतो की जर इतर राज्यामध्ये आम्ही जर जायचो, एक काळामध्ये महाराष्ट्र विधानसभेचा सदस्य म्हणून देऊन एक वेगळी लौकिक होती. आज दुर्दैवाने म्हणावं लागेल, बाजूच्या राज्यामध्ये जर आम्ही गेलो, आम्ही आपण आपण करण्याची भूमिका घेतली. मुंबईचा हा आपल्या असलेला हा चाकरमानी आहे. मुंबईची नाळ ही आजही ग्रामीण भागातल्या इकडच्या मतदारांशी जोडलेली आहे. एक काळ असा होता तर एक पत्र लिहिलं तरी देखील गावामध्ये कोणाला मतदान करायचं ह्याची ख्याती इकडनं व्हायची. आता तर व्हॉट्सअप आणि सर्व वेगवेगळ्या मोबाईलचा जमाना आलेला आहे. पण आजही देखील मुंबईमध्ये राहून पण माझ्या गावाकडे काय चाललेलं आहे, मुंबईमध्ये राहून पण माझ्या गावासाठी मी काय करू शकतो, त्या भागासाठी काय करू शकतो, हा तळमळ असलेला हा इकडचा कार्यकर्ता आहे. आणि मी आत्मविश्वासाने सांगू इच्छितो की आजचं ही सभा नाही, ही तुमची विजयची सभा पुढच्या काळामध्ये ठरणार आहे. आणि म्हणून निर्धास्त होऊन तुम्ही आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून जाऊ शकता. फक्त आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही विजय झाल्यानंतर मात्र पुढच्या 5 वर्षामध्ये दिसू नका, दरवर्षी किमान 6 महिन्यात तरी देखील आम्हाला दिसा.
आला त्याचं कारण की एक नियोजन टीम होती जी आज माझ्यावर इथं आहेत, काही लोक व्यासपीठावर आहेत, की जी नियोजन टीम होती त्यांनी स्वतःला समरजित घाटगे म्हणून लोकांपर्यंत पोचलं. या मेळाव्याचं यश समरजित घाटगेपेक्षा या सगळ्या नियोजन टीमनी जे नियोजन केलं त्यामुळं आहे आणि मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी ह्यांना म्हटलं होतं की लोकांना जेवणाची कुठली गैरसोय होऊ नये आणि त्याच्यामध्ये 50-60 कार्यकर्ते आज स्वतः अजून ते दुपारपासून जेवले नाहीत, पण लोकांना अन्नपूर्णाचं काम करतायत. असे लोक माझ्या टीममध्ये आहेत, तर माझं हे फार मोठं सौभाग्य आहे आणि सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
साहेब, कोल्हापूरच्या जनतेला तसेच स्थानिक जनतेला काय आव्हान करा, काय मार्गदर्शन?
कागल गडहिंग्लज उत्तूरच्या जनतेला या परिवर्तनाचा विश्वास बसलेला आहे. होणारं परिवर्तन आपलं आहे. चला सगळ्यांनी मिळून हे परिवर्तन घडवूया आणि आपल्या सगळ्यांना या परिवर्तनासाठी मला आशीर्वाद राहू दे.
धन्यवाद साहेब.